डीएनए न्यूज नाशिक शोध सत्याचा पाणी आमच्या हक्काचे अरे कोण म्हणजे नाशिक जिल्हा पाण्यानं ना समृद्ध जिल्हा असला तरी मात्र नाशिकमधील अनेक ठिकाणी खेड्यापाड्यांवर पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागत असल्याचं चित्र काही केल्या थांबता थांबत नाहीये यातच पेठ सुरगाणा पाठोपाठ आता त्र्यंबकेश्वर तालुक्यात देखील पाणीबाणी होत असल्याचं चित्र गेल्या काही वर्षांपासून समोर येत आहे दरम्यान नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतपैकी गणेशनगर बरड्याची वाडी लोणवाडी धाराची वाडी यांचं विविध ठिकाणी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर पाणीटंचाईचा सामना करावा लागतोय हंडाभर पाण्यासाठी रात्री अपरात्री नदीवर जंगल झुडपांमधून रस्ता काढत महिलांना जावं लागतं यामुळे आता आक्रमक झालेल्या संबंधित गावातील ग्रामस्थांनी एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून देवगाव ग्रामपंचायतवर हंडा मोर्चा काढला आणि प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली जलजीवन योजनेची कामं गावात अद्यापही सुरू न झाल्यानं संबंधितांची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अर्धावस्थेत असलेल्या जलजीवन योजनेचं काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं हे काम नव्यानं पुन्हा सुरू करण्यात यावं बरड्याची वाडी आणि धाराची वाडी या ठिकाणी स्वतंत्र पाण्याची टाकी बांधण्यात यावी टाके देवगाव या ठिकाणी जलजीवन योजनेसाठी टाके देवगाव धरणातून पाणी देण्यात यावं हो। ग्रामपंचायतीकडून पंधराव्या वित्त आयोग आणि पेसामधून पाणीपुरवठा योजनेवर करण्यात आलेल्या कामाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या दरम्यान यावेळी आंदोलकांचं रौदुप्पा होऊन गटविकास अधिकारी आणि पाणी पुरवठा विभाग अधिकाऱ्यांनी कार्यालयातून पळ काढला यावेळी विविध मागण्यांचं निवेदन एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून देण्यात असून लवकरात लवकर मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला यामुळे आता संबंधित प्रशासन या प्रकरणी काय उपाययोजना करणार हे बघणं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट डीएनए नाशिक न्यूज त्र्यंबकेश्वर